नमस्कार, Avani foodsच्या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने टेस्टी आणि तितक्याच पौष्टिक अशा दोन प्रकारच्या चटण्या. अगदी मस्त लागतात चवीला, खमंग तर होतातच, पण त्याचबरोबर ह्या चटण्या तुम्ही एरवीसुद्धा भाजी नसताना पोळी किंवा भाकरीसोबत खाऊ शकतात. अशा पद्धतीने केल्या तर महिना ते सव्वा महिना आरामात टिकतात. रेसिपीला सुरुवात करूया. पहिली चटणी आहे कडीपत्ता चटणी. इथं आपण एक मोठा कप कडीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगादाणे, दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. अगदीच दोन चमचे तेल घ्यायचे, चवीनुसार मीठ आणि आपण इथं घेतलेलं आहे एक अर्धा चमचा साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी एवढीच साखर मी या चटणीसाठी वापरणार आहे, कारण की चवीचा अगदी मस्त बॅलन्स होतो, त्यामुळे त्यामुळे वापरावी. आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. चला आता एक पॅन घेतलेला आहे, मध्यम आचेवरती त्याला गरम करून घ्यायचं आहे आणि जे दोन चमचे तेल घेतलं होतं त्यातलं एकच चमचाभर तेल आपण या पॅनमध्ये घालून घ्यायचे. आता ही कडीपत्त्याची पानं पूर्णपणे पाणी निथळून घेतलेली आहेत, पूर्ण कोरडी अशी आहेत. आता या थोड्या एक चमचाभर तेलामध्ये ही छान अशी आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हा कडीपत्ता पूर्ण तेलामध्ये तळून पण घेऊ शकतात. मग आपण तळून घेतल्यावरती थोडंसं तेलकट चटणी होते, म्हणून मी इथं अगदी थोड्याशा तेलावरती इथं छान अशी ही भाजून घेणार आहे, थोड्या तेलावरती परतून घेणार आहे. आता आपल्याला या यातलं मॉइश्चर पूर्णपणे जाईपर्यंत हा कडीपत्ता छान भाजून घ्यायचा आहे. कडीपत्ता जर रोज आपण खाल्ला तर काय होतं की आपली पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर जर केस गळत असतील तर गळणार नाहीत आणि केस वाढीसाठी सुद्धा कडीपत्ता हा अतिशय उपयोगी ठरतो, आहारामध्ये नियमित असावा. पण आपण जेव्हा भाजीमध्ये कडीपत्ता घालतो तर आपण कडीपत्ता भाजीतला काढून खातो किंवा पोह्या उपीटांमधला पण कडीपत्ता बाजूला काढून खातो, त्यामुळे त्या कडीपत्त्याचा आपल्या शरीराला उपयोग होत नाही. तर हा उपयोग व्हावा यासाठी अशा पद्धतीने आपण चटणी करून रोज थोडी थोडी चटणी आपण खाल्ली तरी पण कडीपत्त्याचं नियमित सेवन आपल्या शरीरासाठी अगदी लाभकारी ठरते. आता इथं बघा, अगदी हा कडीपत्ता हलका झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे आणि सहज चुरा होतो. आता आपण हा पॅनमधून काढून ठेवूया. त्याचबरोबर आता पॅनमध्ये पुन्हा राहिलेलं एक चमचाभर तेल घालून घेतलं आणि आपण पहिल्यांदा सगळ्यात आधी शेंगादाणे छान त्याच्यामध्ये खरपूस असे तळून घेऊयात. अगदी कमी तेल आहे तरीसुद्धा हे शेंगदाणे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला खमंग करून घ्यायचे आहेत. जितके आपण ज्या वस्तू घालतो आहोत त्या कमी तेलामध्ये तितक्या छान रोस्ट केल्या मंद आचेवरती तर अगदी त्या कुरकुरीत होतात आणि तितक्याच चवदार हो राहतात. कडीपत्ता पण आपण कमी तेलावरतीच परतून घेतलेला आहे, तसेच शेंगादाणे पण घेतलेले आहेत. इथं बघा, शेंगादाण्याचे थोडे थोडे साल निघायला सुरुवात झाली की लगेच आपण शेंगदाणेसुद्धा आपण साईडला काढून घेणार आहोत.
आता त्याच पॅनमध्ये पॅनला थोडंसं तेल आहे त्याच्यावरतीच आपण हे तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ शेंगदाणा हे स्वतः तेल रिलीज करतात, त्यामुळं ते भाजत असताना आपल्याला तेलाचा वापर नाही केला तरी चालणार आहे. आता हे छान खमंग तीळ त्याचा थोडा हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी फार पण भाजायचे नाही आहेत, कारण की जर तीळ काळे झाले तर ते करपतील आणि करपलेली चव आपल्या चटणीमध्ये चांगली लागणार नाही. फक्त आपल्याला ह्याचा हलका सोनेरी रंग होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा अतिशय पौष्टिक आहेत आणि ह्या चटणीला बाइंडिंग देण्याचं काम करतात, त्यामुळं ही चटणी अगदी चवदार अशी होते. इथं तुम्ही तिळाच्या ऐवजी फुटाणा डाळसुद्धा वापरू शकतात, त्याचबरोबर खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकतात, पण थोडंसं कडीपत्ता आणि तिळाच्या कॉम्बिनेशनमुळं चटणी छान होते. आणि काही वेळा काही जण यामध्ये थोडीशी हरभरा डाळसुद्धा रोस्ट करून घालतात. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर आपण इथं दोन चमचे लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. लाल मिरची पावडरचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला आधी थंड होऊ द्यायचं आहे आणि हे मिश्रण अगदी दहा ते पंधरा मिनिटांनंतर थंड झालं की असं मिक्सरमध्ये घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडर नाही करायची, थोडीशी हाफ बीटवरती मिक्सर फिरवत फिरवत ही अशी थोडीशी जाडसर चटणी मी करून घेतलेली आहे. चटणी तयार झाली आहे. चला आता आपण तिळाची चटणी करायला घेऊया. इथं माझ्याकडे पांढरे तीळ अवेलेबल आहेत म्हणून मी एक वाटी पांढरे तीळ घेतले, पण जर तुमच्याकडं गावरान तीळ असतील तर तुम्ही शक्यतो त्या गावरान तिळाचा वापर करा. त्या प्रकारच्या तिळाची चटणी ह्यापेक्षाही आणखीन छान होते. इथं आपण एक वाटीभर तीळ घेतलेले आहे, एक छोटा चमचा जिरं घेतलेले आहेत, एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, एक छोटा चमचा बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप, जिरे आणि जो ओवा याची चव या चटणीमध्ये अप्रतिम लागते. त्याचबरोबर आपण इथं पाव चमचा हिंग पण घेतलेला आहे. ओवा, हिंग आणि त्याचबरोबर बडीशोप हे तिन्ही गोष्टी पचनासाठी हलक्या आहेत, त्यामुळे या तिन्ही घटकांचा आपण इथं वापर केलेला आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अडीच चमचे इथे लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. लसूणसुद्धा तितकाच औषधी आहे. ही किती वेगवेगळे पण अगदी महत्त्वपूर्ण घटक असे या चटणीमध्ये आपण घेतलेले आहेत चटणी करण्यासाठी. आता सगळ्यात आधी आपण इथं पॅन गरम करायला ठेवला आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण इथं पांढरे तीळ घालून घेऊया. आता हे पांढरे तीळ भाजत असताना आपल्याला हे मन मंद आचेवरती सतत परतून भाजायचे आहेत. अगदी एकसारख्या रंगावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर मोठी केली तर काय होतं, तीळ पटकन भाजले जातात आणि करपतात आणि करपल्यानंतर आपल्या चटणीला चव चांगली लागत नाही आणि हे कडवट होतात. तर त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. तीळ आपल्याला मंद आचेवरती आणि अगदी हलका सोनेरी रंग होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजत असताना आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, फक्त आपण साधेच हे कोरडे तीळ भाजत आहोत. आणि तुम्ही इथं बघा, अगदी हे तीळ एवढे भाजण्यासाठी चार ते पाच मिनिटांनंतरच तीळ उडायला सुरुवात झालेली आहे. तिळाचा असा चटचट आवाज आला याचाच अर्थ की आपले तीळ हलके झालेले आहेत आणि छान भाजले जात आहेत. इथं बघा, अगदी हलका सोनेरी रंग आला की आपल्याला हे भाजायचं बंद करायचं आहे. आता आपले तीळ भाजून तयार आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया, म्हणजे ते पटकन थंड होतील. असे पसरून ठेवायचे गरम तीळ, म्हणजे पटकन त्याची वाफ जाऊन ते थंड होतील. आता त्याच पॅनमध्ये पुन्हा आपण हा सुक्या खोबऱ्याचा किस आणि बडीशोप घातलेली आहे. आता मी करत असलेल्या चटणीचं प्रमाण फार कमी आहे, त्यामुळे बाकीचे जे उरलेले जिन्नस आहेत ते मी एकत्रित भाजणार आहे. पण जर तुम्ही मोठ्या प्रमाणात चटणी करणार असाल तर तुम्ही प्रत्येक जिन्नस वेगवेगळ्या भाजलात तरी चालेल. आता इथं मी एकत्रच आपण इथं खोबरं, ओवा, जिरे, त्यानंतर बडीशोप आणि लसूण असा छान घालून एकत्र हे मिश्रण आपण सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच आहे. आपल्याला हलका सोनेरी रंग बदलेपर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत भाजत राहायचं आहे. अगदी खमंग असा वास यायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा, अगदी एक तीन ते चार मिनिटातच हे जे घातलेले जिन्नस आहेत ते हलके सोनेरी रंगाचे दिसत आहेत आणि जो लसूण घातला होता तो पण त्याचं मॉइश्चर पूर्णपणे गेलेलं आहे. आता हे आपण एका ताटात सगळं काढून घ्यायचं आणि त्यावरतीच आपण घेतलेली लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि हिंग घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण थंड व्हायची वाट बघायची आणि एक दहा ते बारा मिनिटानंतर हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी छान फिरवून घ्यायची आहे. आता ही चटणी पण आपल्याला थोडीशी जाडसरच करायची आहे, म्हणजे यामध्ये थोडेसे पांढरे तीळ बघा छान दिसत आहेत आणि चवीला तर ही चटणी अतिशय अप्रतिम अशी तयार होते. ओवा, जिरे, हिंग ह्या सगळ्याचा फ्लेवर अगदी मस्त येतो या चटणीमध्ये. आपल्या दोन्हीही पौष्टिक चटण्या करून तयार झालेल्या आहेत. ह्या दोन्ही चटण्या जेवढ्या दिसायला छान दिसतात आहेत तेवढ्याच त्या चवीला पण अप्रतिम अशा लागतात. तसेच तिळामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे तिळाचा सुद्धा आपल्या शरीरामध्ये आहारात समावेश असावा. त्यामुळे पूर्वीच्या आहारशास्त्रानुसार या प्रकारच्या चटण्या नेहमी घरी केलेल्या असायच्या आणि नेहमी आहारामध्ये याचा समावेश असायचा. ह्या दोन्ही चटण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ या चॅनलवरती पाहत राहा. धन्यवाद.